राजू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आज जोड्या?
जोड्या नऊ.
नऊ आणलेले आहेत.
हो.
संपूर्ण खरेदी कुठली आजची?
संपूर्ण चाळीसगाव तळोदा.
चाळीसगाव तळोद्याची खरेदी का?
हो.
कसं आहे बाजार वगैरे आजचा?
बरा वाटतोय आजची.
बरं वाटतोय का?
हो.
बरोबर. हे गावरान खिल्लार आहेत का?
गावरान गावरान.
काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे एक्क्याऐंशी.
फक्त एक्याऐंशी हजार रुपये सांगायचे आणि द्यायला फायनल पाच पर्यंत होतील.
हो. पाय पासष्ट. हो.
पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात मित्रांनो बाजारामध्ये. ते प्रत्येक जोडीमध्ये आपण नंबर टाकलेला असतो. तर फायनल किती सांगितलं आपण यांचे? किती सांगितलं फायनल?
फायनल पासष्ट.
पाच साडे. दाताला कसे ते?
हो. कर जाते.
दाताला करा दाते मित्रांनो.
हो हो, गॅरंटी संपूर्ण कामाची.
गॅरंटी वगैरे मग? संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत.
हो.
मार्के बशीच्या पण मालक.
हो.
बरोबर. त्यांचे काय लावले? हा सिंगल आहे का जोडी?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार आहे का?
पासष्ट.
द्यायला मग फायनल पंचावन्न.
फायनल पंचावन्न. हो.
कसे दाताला दोघं?
करदाते.
दाताला करदाते.
हो.
काय गॅरंटी वगैरे यांची?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे.
हो.
मार्के बशीचे आपण मालक.
हो.
ते जोडीचे हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगल?
त्याचे अडोतीस.
फक्त अडतीस हजार रुपये.
हो.
आणि द्या घ्यायला फायनल पस्तीस पर्यंत होईल.
घेऊ ना पस्तीस फायनल. हो.
दाताला कसा आहे सिंगल?
तो करदाते.
दाताला करदाते.
हो.
ही गावरान खिल्लार आहे का?
हे गावरान खिलारी.
कशी दाताला आहे?
त्यांचे ते सहा सहा दाते.
फक्त सहा सहा दाते.
हो.
काय किंमत लावली मग?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. आणि द्यायला फायनल मग फक्त पासष्ट हजार रुपये.
फायनल पासष्ट. हो.
पहा मित्रांनो, गावरान खिल्लार आहे, सहा सहा दाते.
नमनदार पहिला जरा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे मित्रांनो.
हो.
एकच नंबर जोड्या असतात. त्यांची घरी पण दावा नसते, बाजारात जाऊन नसतो. तुम्ही फोन पण केला तरी घरी आपल्याला चांगल्या प्रकारे जोड्या पाहायला भेटेल. ही गावरान आहे काही?
हे गावरान आहे.
काय किंमत आहे?
यांचे सांगायचे एकसष्ट काय फायनल पंचावन्न.
फक्त एक साठ हजार सांगायचे, फायनल पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न.
दाताला कसे?
ते पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आहे.
हो.
काय गॅरंटी वगैरे यांची?
संपूर्ण कामाची गॅरंटी. हो.
जोडे का?
हो, ही जोडे.
काय किंमत आहे जोडीची?
यांचे एक्कावन्न.
फक्त एकावन्न हजार रुपये.
हो.
द्यायला फायनल
आता काय कमी करू एक्कावन्न मध्ये त्यांचे सांगा बरं.
करा दोन एक हजार रुपये कमी अजून.
ते त्याचे पहिले आहे ना ते.
करा अजून दोन एक हजार रुपये कमी होतील का?
रामा ना होतील होतील.
होतील ना कमी? बरं. कामाची गॅरंटी.
हो.
दाताला कसे?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहे.
हो.
हे जोडीचे
यांचे पासष्ट. हो.
पाच हजार रुपये. काय घ्यायला फायनल?
फायनल पंचावन्न.
फायनल पंचावन्न.
हो.
दाताला कसे दात?
ते करतात ते.
दाताला करला हे फक्त दोन दोन दात आहे.
हे दोन दोन दात यांचे घे. हो.
घ्या बरं पुढे जरा.
घे रे ग.
फक्त दोन दोन दात आहे, खिल्लार आहे.
चल बाबा, बाजू, बाबा बाबा बाजू. तीनच्या बा- चल. हे, ये. चल भैया तामसोडी चाल ना. भैया तामसोडी. पंच्याऐंशी सांगितलं काय तरी.
नाही, इथला दूर सांगते.
इथला दूर देऊ सांगू.
मग पहिले सुद्धा आम्ही मांग रे भाऊ.
किती आणले?
बोल माग माग.
लेवा देवान सांगतो.
अरे तुला नाव माहिती झाले फक्त हजार निघा तर दिला तुला.
दोनच सभेत मग
हजार निघा तर तुला नाव कोणा टाकेल? तुला नाव माहिती झाले तुम्ही बोला लिहिलं तुम्ही.
तुला पहिले नाव मग नंतर म्हणायचं गाव.
चाळीस हजार रुपये.
नाही, चाळीस आणि साठ ना नाही बोला. असं नको मागू दादा. असं काय मागितलं येडासारखा गोरा तर वय.
मागू दे ना पन्नास हजार रुपये.
ते बी या काही वाटणं गोरा राजू या गोरा सोडले या सांग रे काय सोडले गोरा एका अर्धा डबडा नाही पिकेली करा पन्नास आणि साठले.
ते पण
आणि नोट बी करली गोरा बी करली काय
बोल तू. तुम्ही सांग नेमन सांगा ते.
पंच्याहत्तर ते फक्त तुला नाव म्हणजे आणि पिंटू गोरा आणि गोरा सांगितले जर गोराची मावशीने नाही सोडलं कर तरी गोरा वापसली सुटली गॅरंटी गोराची.
ते इथलं दूर नको जाऊ, तू इथला दूर नको. अरे हा, मग त्याला नाव म्हणे म्हणून त्याला बिल यायला
बोल तू. मी कामाडे उभा आहे कसं
मग बोल मग का नाही तूच बोल,
दोनच हजार
बोल पिंटू भाऊ बोल ना.
नाही तूच बोल की सांग का तू त्यांना मातलाय, तू काही लाईन नाही, तू काय आणणारी थोडी आहे.
दे दे नको ते पन्नास हजार ना दे.
पन्नास ना तुम्ही
हा बस जाऊ दे मग, जाऊ दे.
पन्नास आणि साठ नाही. चल जाऊ ये बाजार फिरी दोन दोन दात शित्या,
हे दात दोन दोन घेत ना.
राज्य काय घ्या राजू मला मी सकाळी तिकडे बाबा मला पाच हजार दोन हजार
दोन दोन दात शित्या या तर देवाने पन्नास नाही, या देवाने पन्नास आणि पंचावन्न या
मी काय करणार हो? मी ती लाईन म्हणता ती लाईन म्हणता मी
येळा आहे का तू एकच गोळा पस्तीस हजार मागायला देईल नाही.
चार हजार चांगला नाही.
नको नको लिहू मागू नको त्याच्या मागा तेवढा आबे माने वर गोरा पुढे वर गोरा तर वय.
हा, वय लय.
आता नमस्कार, किती आणलेले आहेत जोड्या?
नमस्कार दा. आज का दहा जोड्या.
दहा जोड्या आणलेले आहेत.
हा, बाजार चांगला आहे.
कसं आहे बाजार वगैरे आता?
दो हा दोन दिले.
बाजार चांगला आहे का? बरोबर. दोन दिले गेले का?
हा, शेत्या, तळोदा, शिरपूर.
कुठली खरेदी आहे संपूर्ण? शेती आठवड्याची खरेदी का?
हा हा, गावरान.
बरोबर. हे गावरान खिल्लार आहे का? काय किंमत आली का त्यांची?
ऐंशी हजार. हा, सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत होतील.
हो, सहा सात आठशे दोन.
दाताला कसे ते? दाताला सहा सहा दात. मित्रांनो, दाताला
गॅरंटी मार्क्या पटेल, मार्क्या पटे पुरी गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे.
हो,
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. प्रत्येक जोडीच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला होतो.
दहा हजार सांगा बापू, मी पाच हजार
पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये एकच नंबर जोडी. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पारोळ्याच्या बाजारामध्ये नाव.
देते ना बा पाच हजार.
त्यांची काय किंमत आहे दादा?
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न हजार.
हा, एक्कावन्न पर्यंत पूर्ण झाले.
द्यायला पाहिजे.
हा, वखर गाडी.
गॅरंटी वगैरे संपूर्ण कामाची गॅरंटी. आणि किंमत आपण माल.
पहिले बरंडी आपण बरंडी
बिगर बरी कसं
बरंडी सर बरंडी बिगर बरंडी
नाही उभाटी ना खाली बॉस
काय लागलेले
उभाटी आखले नाही ते बाई. अरे भरण ठेवा ना एवढा भरण ठेवा ना खाली बुवा असं सांग रहा.
पैपा काय पाहिजे वकरले कसं
बैल बडी गॅस मारी जातो ना, दहा हजार जागा नाही मग तुम्ही पलटी.
अरे हा ना बटे मार गया.
दोन दिदी पैसा दे आमना बी.
कोण लाई देऊ का बोल हो.
बस, चालेल. बडा जण मागणार. हा बोल तू
गोरा आहेत ना हो.
उचलता.
ए बापू, काय ते बैलाला? ए, ए, ए.
थोडा आहे ना तुम्ही त्यांनी सांगितले मग तू बोल विचारला सांगितले मग तू बोल तेच ना बोलतो.
जोडी जोडी सौदा चालू आहे.
काय
तुम्ही बोला.
चौ चौ झालीच ना काका हे
चौदा.
तेच ना बोला रात्री पोहे बाबा
काका.
काका आहे पण सोना सांगताय त्या सोना सांगताय
तुमना जीवांना फोन येलो का?
का वरी देखा काम नाही.
तुम्हाला बी जाऊ दे, तुम्हाला बी जाऊ दे.
नाही
बोलता बोला तुम्ही. बोला.
जाऊ दे काका तुम्ही काय रे आणि पडाव
नाही, डायरेक्ट नको म्हशी सारख्या कोणी
हम्म.
दुसरा काय त्यांना काय नाही
काही दे कोणी बोलता आपण तू डायरेक्ट फायनल बोलतो. युट्यूब मध्ये राहणार तू बी. नाही ना, साठ नाही तर त्या बी मागणार.
त्या नाव येले बाबा त्या बोरा माहिती येले त्या
बोला का तुम्ही?
देखल्या पण दात दिसो बोला हो काका.
या साले पहिले.
ते पुढे ले.
बोरा थंडा बी झाला बोलता गरम बोरा तर बुके आहे त्या खाली उभी देखल्या कोचेल टाकेल पण बोरा मग आल्या त्या बी आल्या मग.
नाही, त्या पण राहणार. बोला. नाही मग तुम्ही शिका त्या काही करली नाही.
तुझ्या कसं आहे?
पाच हजार द्या.
काय
साठ नाही बडा जण मागणार साठ एकसष्ट. बोला. चालणार आता करू नका आपण तुम्ही बोला पण नाही आटे.
बरोबर मी काही जाऊ दे नाही जाऊ दे.
हा नाही जय जय का लागे.
बरोबर आहे. हजार रुपये बारा
नाही
नाही नाही बरोबर आहे. मी सांगेल
ती जाड दुसरा
बोरा दुसरा खावा ठीक आहे. तुम्ही येले फक्त आपलं नाव
हा.
बोरा येत ना.
नाही पाच वरे बोला शेंडी पोळा साठ ना वरे. नाही शेंडी पोळा.
काय रे बोला तुम्ही.
नाही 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 वरे बोला शेंडी पोळा.
नाही काय यार दिले.
बाकी पैसा
हा मग दिले आता.
चालला तर आम्ही एक दिन बोलतो नाही, मी काय बोलत तुमले बरोबर आहे,
एकसठ हजार.
नाही आज पाड नका त्याला.
नाही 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 बोलली सांगा रे कोण नाही तुम्ही डायरेक्ट
हा.
नाही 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 ना म्हणजे हो
नाही पोरी
नाही ना बघून काय मग
काही
ठीक आहे, तुम्ही खाऊ नका.
नाही.
तर जाऊ दे, जाऊ दे, तिथे बराबर आहे ना.
बरोबरी मध्ये जाऊ जाऊ
हो, दे. जाऊ दे, दे ना बाबा, भाऊ.
काय बोला बोल लागलो.
तिथे बराबर आहे.
आपला नाव तरी गेले त्या.
दिली आता ते कसा व्यवहार आहे त्याला?
हा आता लय आता आता लय.
हा, साठ हजारला का मित्रांनो? फक्त साठ हजारला जोडी दिली गेली ती पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा एक आहे. आता आहे काका. आता
नाव काय आपल्याला?
नाही हा तडई.
गणेश अर्जुन वाघ. कुठले आपण? कडायचे का? साठ हजारला व्यवहार केलाय का? ऍडव्हान्स किती रुपये देताय आता मग? पाच हजार रुपये देणार का?
पाच हजार.
बरोबर. गॅरंटी वगैरे दिली का त्यांना?
हा हा पैसे.
बरोबर. मित्रांनो साठ हजारला व्यवहार झालेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. सहा सात आठ होते. एकच नंबर जोडीच मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. पाहू शकता आपण एक व्यवहार चांगले असल्यामुळे लवकर व्यवहार झाला सकाळीच.
काय दहा वाला भी दिया गया.
बैल बी लय बाई, आता बैल लय.
या पंधरा मध्ये आपण बारा वन
ही जोडी मागता मित्रांनो, ही पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी. एकच नंबर जोडी मित्रांनो, ताते शेठ व्यापारी यांची जोडी या ठिकाणी व्यवहार चालू पाहू शकता आपण.
मी सांगा पंधरा करल्या बुवा, मी आज नाही सांगत दिद्या बुवा दिद्या बुवा असं थोडी बोललो
पंधरावर करल्या तुम्ही बोला
गाडी जाऊ नका पहिले.
आपणच करणार आपण बापू.
गाडाले तिथे माहायले तिथे.
आधी पहिले वार म्हणजे आपलं करणार.
एक पुढे येतोय माय. पहिले नाही रुपयाला पहिले
रोज बैल मागणार वर दहा हजार वर काय.
पहिले ते देखा. आणि आज पाहिजे ना आवला पहिले पण काय.